Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेला उतारा 53 आणि 254 असे दोन उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 252 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे, अतिरिक्त प्रश्नसुद्धा आपण या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही जर हे उतारे आणि त्यांचे व्हिडिओज पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक देणार आहे आणि आज ठीक 10 वाजता आपण चाचणी क्रमांक 2 घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ती सोडवा. चला विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसेल. चला तर वळूया आपण आजच्या उतारा क्रमांक 253 आणि 254 कडे. ओके, चला कृपा आणि फक्त आणि फक्त आता आपण उतार्याकडेच लक्ष द्यायचे आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी अजूनही नवीन आहेत, ज्यांनी आपल्या ग्रुपमध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे, त्यांनी माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपवर वैयक्तिक पाठवावा, जेणेकरून आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल. चला, सर्वजण शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देत आहेत, खूप खूप धन्यवाद. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक 253 कडे वळूया. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि त्यानंतर प्रश्न वाचून, उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, चला, बरेच विद्यार्थी क्लास सुरू करा म्हणतायत. तुमच्याकडे नेटचा प्रॉब्लेम असेल, नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, त्यामुळे तुम्हाला क्लास सुरू झालेला दिसत नसेल तर पुन्हा तुम्ही लिव्ह करा आणि पुन्हा जॉईन व्हा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 253वा पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी आपण उतार्याखालील प्रश्न वाचू आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला, मुले एकत्र जमली ती तारीख, ती कोणती तारीख असेल? पर्याय 2 ए 2 ऑक्टोबर, बी 3 ऑक्टोबर, सी 1 ऑक्टोबर आणि डी 5 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर, वर्ग प्रमुख असणाऱ्या मुलाचे नाव काय आहे? यशवंत, दिनकर, प्रशांत, सुधाकर. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, शेजारच्या वर्गातील मुलांवर दृश्य पाहून काय परिणाम झाला? ए ती हसू लागली, बी ती पटकन जागेवर बसली, सी त्यांनी जाऊन बाईंकडे तक्रार केली, डी ती सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई करू लागली.
प्रश्न चौथा तुमच्यासमोर, मीनाचे हात का दुखू लागले? पर्याय ए बाक सरकवल्यामुळे, बी सजावट केल्यामुळे, सी वर्गाची खिडक्यादारे पुसून आणि डी कागद आणल्यामुळे. विद्यार्थी मित्रांनो, कृपया तुमच्या मी भावना समजू शकतो, तुमच्या शुभेच्छा आमच्यासोबत नेहमी आहेत, परंतु आता फक्त उतार्याकडे, प्रश्नाकडे लक्ष द्या, कृपया कमेंट करू नका. ओके, चला प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. वरील उतार्यात मुलांच्या अंगचा कोणता गुण दिसून येतो? पर्याय धाडस, सभाधीटपणा, स्वच्छता आणि वक्तशीरपणा. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी नेहमी मोठ्याने म्हणत आहे. अंक 253वा आता आपण वाचणार आहोत. गांधी जयंतीच्या आदल्या दिवशी वर्गातील सर्व विद्यार्थी एकत्र जमले. आपणास माहीत आहे, गांधी जयंती म्हणजे गांधीजींचा जन्मदिवस, केव्हा? 2 ऑक्टोबर. ओके, त्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर गांधी जयंती. कोण म्हणालं? मुले म्हणाली वर्गातील, उद्या गांधी जयंती, आम्ही आज वर्गाची साफसफाई करतो. विद्यार्थी मित्रांनो, छान. गुरुजी काय म्हणाले? छान, तुम्ही सर्वांनी कामे वाटून घ्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, एकटाच काम करू शकत नाही सर्व, आणि म्हणून गुरुजी म्हणाले की तुम्ही कामे वाटून घ्या. वर्गप्रमुख, ज्याला आपण वर्ग मॉनिटर म्हणतो, तो वर्गप्रमुख यशवंत म्हणाला, आपण कामाची वाटणी करूया. दिनकर, मी आणि तू दोघं बाके सरकूया. बाके कोण सरकवणार होते? दिनकर आणि यशवंत. तो यशवंत दिनकरला म्हणाला की दिनकर, मी आणि तू आपण बाके सरकूया, वर्गातील जे बाक होते. प्रशांत, तू सजावटीचं बघ. प्रशांत काय म्हणाला? प्रशांतला यशवंत काय म्हणाला? दिनकर, प्रशांत तू सजावटीचं बघ. आणि तो म्हणाला, म्हणजे प्रशांत म्हणाला, मला रंगीत कागद कोण देणार? रंगीत कागदाचं काय करणार होता तो? वर्गाची सजावट करणार होता. ओके, पताके वगैरे लावून. त्याला मुलींनी कागद आणून दिले आणि त्या वर्गाच्या खिडक्यादारे पुसू लागल्या. पहा, वर्गाच्या खिडक्यादारे कोण पुसू लागलं? मुली की प्रशांत? मुली. आणि मुलींनी कागद आणून दिला प्रशांतला आणि मुलींनी वर्गाच्या खिडक्यादारे साफसफाई सुरू केली. मीनाचा हात दुखू लागला. कशामुळे? वर्गाच्या दारे खिडक्या पुसल्यामुळे का रंगकाम केल्यामुळे का सजावट केल्यामुळे? नाही, ती थोडा वेळ काम करायची थांबली.
त्यामुळे सुधाकरने ते सुरू केले. पहा, एकमेकांमध्ये किती सहकार्य वृत्ती आहे. मीनाचा हात दुखू लागल्यामुळे सुधाकरने ते काम सुरू केले. शेजारच्या वर्गातील मुले ते पाहत होती. ती आपल्या आपल्या वर्गाची साफसफाई करू लागली. पहा, शेजारच्या वर्गातील मुलांनी हे पाहिलं आणि त्यांनी सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई करण्यास सुरुवात केली. चला आता प्रश्न पाहूया. अगदी सोपा उतारा आहे, छोटासा उतारा आहे. मुले एकत्र जमली ती कोणती तारीख असेल? पर्याय 2 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबर, 1 ऑक्टोबर, 5 सप्टेंबर. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचे उत्तरं. चला, देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक 3, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 1. ओके, चला यश दळवे पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे. चला पृथ्वीराज अंतरे, अनुश्री व्हेरी गुड. चला नाव लिहा बेटा. Anushka very good. Sir start the class. आता क्लास स्टार्ट करा म्हणताय. आत्ता सुरू होऊन 15-20 मिनिट झाले बेटा. चला नाव लिहा, नाव लिहा. मी ज्यांचे नाव लिहिले त्यांचंच नाव असणार. Om very good. Shivprasad, Sanjeevani very good बेटा. चला सलोनी, जान्हवी आगलावे व्हेरी गुड. शिवानी पटारे छान. युवराज चेके व्हेरी गुड बेटा. चला सार्थक, अंशुमन, पृथ्वीराज ओके. 2 ऑक्टोबर, सूर्यवंशी म्हणते 2 ऑक्टोबर. युवराज ओके. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर दिलेलं आहे आणि अगदी ते बरोबर आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, मुले एकत्र केव्हा जमली होती? गांधी जयंतीच्या आदल्या दिवशी. गांधी जयंती केव्हा असते? 2 ऑक्टोबरला असते. आदल्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर, म्हणजे 2 ऑक्टोबरच्या एक दिवस अगोदर 1 ऑक्टोबर असतो. 3 ऑक्टोबर हा पुढचा दिवस असतो आणि म्हणून 5 सप्टेंबर हा आजचा शिक्षक दिन आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मुले गांधी जयंतीच्या आदल्या दिवशी जमली म्हणजे 1 ऑक्टोबर. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, वर्ग प्रमुख असणाऱ्या, अगदी सोपा प्रश्न. पर्याय यशवंत, दिनकर, प्रशांत, सुधाकर. ओके, आयुष शिंदे, देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक 1 म्हणतायत. चला लवकर, अनुश्री पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. मंथन ओके, कुशल, संपदा व्हेरी गुड बेटा. चला राजेश पवार नाव लिहा, Sanika okay, Shravya very good. उत्तर लिहा. चला नुसतं नाव लिहू नका बेटा. चला ओके, शिक्षक दिनाच्या शुभेच्छा, परंतु उत्तर पण लिहा बेटा. चला उत्तराच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या तरी चालतील. ओके यशवंत व्हेरी गुड, छान. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी ओम, युवराज, अक्षरा, साईप्रसाद ओके खूप छान, पाटील, अक्षदा, श्राव्या, यश व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर दिलेलं आहे आणि अगदी ते बरोबर आहे, कारण त्यांचा जो वर्ग प्रमुख होता, ज्याला मॉनिटर म्हटलं होतं आपण, त्याचे नाव यशवंत होते. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए किंवा 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्व विद्यार्थ्यांचे उत्तर अगदी बरोबर आलेले आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, शेजारच्या वर्गातील मुलांवर दृश्य पाहून, म्हणजे बाजूच्या वर्गातील दृश्य पाहून काय परिणाम झाला? पर्याय ए, ती हसू लागली. बी, ती पटकन जागेवर बसली. सी, त्यांनी जाऊन बाईकडे तक्रार केली. आणि डी, ती सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई करू लागली. ओके, आयुष आणि देवेंद्र पर्याय क्रमांक डी म्हणतायत. चला, व्हेरी गुड. समृद्धी, ओके बेटा. गौरी, ओके. पतंगे पर्याय क्रमांक सी. अनुष्का 4 पर्याय. श्रेया, श्रेयश सॉरी, सूर्यवंशी डी, सावंत. नाव लिहा, ज्यांनी नाव लिहिलं त्यांचं नाव वाचण्यात येईल. नेहा व्हेरी गुड बेटा. साक्षी, शिवम, यश very good. Shyamal okay. Shivprasad, Yuvraj very good. चला श्रेया, पृथ्वीराज, जान्हवी आगलावे व्हेरी गुड बेटा. चला पल्लवी, समृद्धी खूप छान. Anushka Dalvi very good. Anuradha, Yuvraj, Shreyas, Shivam, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 4 म्हटलेला आहे. गौरव ओके बेटा. चला वेदांत खूप छान. Okay Nikita, Om Narayan Cheke, okay. Shivam, Shravya Shendge, Balaji, Kiran, Sarthak very good. सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. फक्त एक दोघांचं चुकलं आहे, काय हरकत नाही. चुकलं तर दुरुस्त करून घ्या. जो चुकतो तोच शिकतो. शेजारच्या वर्गातील मुलांवर दृश्य पाहून काय परिणाम झाला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ती सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई सुरू करू लागली. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर किंवा 4 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, मीनाचे हात का दुखू लागले? पर्याय बाक सरकावल्यामुळे, सजावट केल्यामुळे, वर्गाची खिडक्यादारे पुसून आणि कागद आणल्यामुळे. चला आयुष आणि देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक सी. ठीक आहे. चला आगलावे, जान्हवी, सत्यम, ओके. ती सुद्धा आपल्या वर्गात साफसफाई करू लागली. ओके, मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. चला अनुश्री, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण निवडलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. Very good. Okay, Patange, Shreya, Akshada, okay, Ayush, Balaji, Vedant, Ravi, okay, ठीक आहे बेटा. चला छान.
ओके यश, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे आणि अगदी ते बरोबर आहे. पहा, मीनाचे हात का दुखू लागले? तर ती बाग सरकवत होती का? नाही. सजावट केली का? नाही. वर्गाची खिडक्याद्वारे? होय. आणि कागद आणल्यामुळे का? नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की फक्त एकच पर्याय बरोबर असतो, इतर तीन पर्याय चुकीचे असतात. जोपर्यंत तीन पर्याय चुकीचे आहेत याची खात्री होत नाही तोपर्यंत योग्य उत्तर निवडायचं नाही किंवा आपल्या मुख्य परीक्षेमध्ये OMR शीटमध्ये ते उत्तराचा रंग वर्तुळ रंगवायचं नाही. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. प्रश्न पाचवा तुमच्या समोर, वरील उतार्यात मुलांच्या अंगचा कोणता गुण दिसून येतो? पर्याय ए धाडस, बी सभाधीटपणा, सी स्वच्छता आणि डी वक्तशीरपणा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. चला आयुष शिंदे पर्याय क्रमांक 3. ओके समृद्धी, इमोजी टाकू नका. ओके चला, कुणीही इमोजी टाकत नाही सध्या. चला देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक सी, युवराज यश व्हेरी गुड बेटा. चला ईश्वरी, श्रेया, शिवप्रसाद, ओके गौरी, खूप छान बेटा. चला पृथ्वीराज, काही विद्यार्थी नियमितपणे उत्तरं देत आहेत, वहीमध्ये लिहून घेत आहेत, कमेंटमध्ये टाईप करत आहेत. चला Shivani, okay very good. Nikita Lende, Akshada, Shravya, okay. चला स्कूल काय, चला कुशल, पल्लवी, तुलसे, चेके, श्राव्या, अदिती, व्हेरी गुड. चला राज, अक्षदा, कुशल. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे आणि पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. वरील उतार्यात मुलांच्या अंगचा कोणता गुण दिसून येतो? इथं धाडसाचा कुठलाही उल्लेख आलेला नाही, सभाधीटपणा सुद्धा नाही आणि वक्तशीरपणा सुद्धा नाही. तर स्वच्छता, विद्यार्थ्यांनी स्वतःहून स्वच्छता करण्याचे त्यांच्या गुरुजींसमोर विचार मांडले होते आणि त्यांनी स्वच्छता केली होती आणि म्हणून स्वच्छता हा गुण दिसून येतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक 253वा होता. आता आपण क्रमानुसार उतारा क्रमांक 254वा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 253 उतारे पाहिलेले आहेत. एकाच ठिकाणी एवढ्या उतारांचा सराव तुम्हाला मिळत आहे. चला उतारा क्रमांक 254. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. कोण आहे? इमोजी टाकू नका प्लीज. खडसे, कृपया इमोजी टाकू नका. राठोड, हां दिव्या बेटा, दिव्या राम राठोड, नको नको दिव्या बेटा, इमोजी टाकू नका प्लीज. चला आमच्या शाळेतील सुद्धा खूप सारे विद्यार्थी आहेत, फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या.
चला, शेती उत्पादन वाढविण्यासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचे आहे? पर्याय ए खत, बी कारखाने, सी अन्नधान्य आणि डी अधिकारी. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, कारखाना सुरू करण्यासाठी कोणाची मंजुरी आवश्यक असते? पर्याय ए अधिकाऱ्याची, बी समाजाची, सी सरकारची आणि डी देशाची. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, कारखाना यशस्वीतेसाठी कार्य करणार आहे? अधिकारी, कर्मचारी, देश, सरकार. प्रश्न चौथा, आपला देश स्वावलंबी झाला. पर्याय कारखान्यासाठी, अन्नधान्यासाठी, खतांसाठी, अधिकाऱ्यांसाठी. आणि शेवटचा प्रश्न या उतार्यातील आणि आजच्या लाईव्ह क्लासमधील शेवटचा प्रश्न, कारखान्याचे ध्येय काय आहे? उच्च प्रतीचा माल पुरवणे, उच्च प्रतीची साखर पुरवणे, उच्च प्रतीचे खत पुरवणे आणि वरील सर्व. विद्यार्थी मित्रांनो, या 5 प्रश्नांची उत्तरे आता आपल्याला शोधायची आहेत. हे प्रश्न तुमच्या डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला चटकन कमी वेळामध्ये आणि अचूक मिळतील. हा उतारा क्रमानुसार 254वा आहे. ओके. आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत पुष्कळसा स्वावलंबी झाला तरी शेतीचे उत्पादन जास्तीत जास्त वाढविण्याच्या दृष्टीने उत्तम खतांचे महत्त्व नाकारता येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशामध्ये अन्नधान्य अगोदर फार कमी होतं, परंतु आता हा आपला देश स्वावलंबी झालेला आहे अन्नधान्याच्या बाबतीत. आणि स्वावलंबी जरी झाला असला तरी शेतीचे उत्पादन आणखीन वाढवायचं आहे आणि त्यासाठी उत्तम खतांचे महत्त्व आहे, ते महत्त्व नाकारता येत नाही. त्या दृष्टीने निरनिराळ्या खतांची मागणी दिवसेंदिवस वाढत्या प्रमाणावर आहे. खत, उत्तम दर्जाचे खत जर आपण शेतीला दिले तर निश्चितपणे उत्पादन वाढते. आमच्या कारखान्यास सरकारची मंजुरी मिळवण्यात आम्ही यश संपादन केले आहे. पहा, एक कारखानदार आहेत आणि त्यांनी त्यांच्या कारखान्याला मंजुरी मिळवण्याचे, सरकारची मंजुरी मिळवण्याचे यश त्यांनी संपादन केलेले आहे, त्यांना मंजुरी मिळालेली आहे. नुकतेच अधिकाऱ्यांनी आमच्या कारखान्यास भेट देऊन गेले आणि त्यांनी आमच्या उपक्रमाची प्रशंसा करून कारखान्याच्या यशस्वीतेसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य व सहाय्य देण्याचे आनंदाने मान्य केले. विद्यार्थी मित्रांनो, उतारात वाक्य थोडंसं मोठं आहे. नुकतेच काय झालेलं आहे की अधिकाऱ्यांनी आमच्या कारखान्यास म्हणजे या कारखान्याच्या मालकांच्या किंवा कारखान्याला भेट दिली आणि त्यांनी त्यांच्या या उपक्रमाची कोणता उपक्रम होता की उच्च प्रतीचे खत तयार करण्याचा, आणि त्या उपक्रमाची यशस्वीते प्रशंसा केली आणि कारखान्याच्या यशस्वीतेसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य त्यांनी या ठिकाणी केलेले आहे, केल्याचं त्यांनी मोठ्या आनंदाने मान्य केलेलं आहे. शेतकऱ्यांना उच्च प्रतीचे खत पुरवणे आमच्या कारखान्याचे ध्येय आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अगदी छोटासा उतारा आहे. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत.
प्रश्न पहिला आहे, शेती उत्पादन वाढविण्यासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचे आहे? पर्याय खत, कारखाने, अन्नधान्य, अधिकारी. ओके, चला आयुष शिंदे, देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. Very good. चला निरंजन उत्तर लिहा बेटा. अक्षरा, सत्यम, व्हेरी गुड. सूर्यवंशी नाव लिहा. ईश्वरी, ओके. प्रथमेश, विराज, चला पृथ्वीराज, अनुश्री, व्हेरी गुड. बालाजी, रोहित, खूप छान. अक्षदा, मनुश्री ना, ओके. चला जान्हवी आगलावे, अनुराधा, जान्हवी बोंडे, सार्थक, समर्थ, संस्कृती, okay. Shivam, okay. Yash, very good. Anushka Dalvi, sir तुम्हाला शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्वेता कदम, thank you बेटा, नेहमी आपण आम्हाला शुभेच्छा देत आहात, खूप खूप धन्यवाद. चला युवराज, चला पृथ्वीराज, व्हेरी गुड. सार्थक, कपिल, श्राव्या, पहा जुन्या बॅचचे विद्यार्थीसुद्धा अगदी आनंदाने लाईव्ह क्लास करत आहेत. Okay, Aarti, Praveen Gargade, very good बेटा. श्रेया, युवराज, चला very good. Kapil, Manushree, very good. Divya बेटा प्रश्न उत्तर लिहून घ्या. चला जे विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे पाहूया उत्तर काय आहे. शेती उत्पादन वाढवण्यासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचे आहे? पर्याय क्रमांक 1 खत. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 किंवा 1 हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे खूप खूप अभिनंदन. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, कारखाना सुरू करण्यासाठी कोणाची मंजुरी आवश्यक असते? पर्याय ए अधिकाऱ्याची, बी समाजाची, सी सरकारची, डी देशाची. ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे. देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. पाहूया योग्य उत्तर. ओके, देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे. ओके सर, आम्ही काय म्हणताय लक्षात नाही आलं. सकाळीच वा वा छान. संदीप शिंदे, ओके, काय म्हणत आहे? अनुराधा शिंदे, आम्हाला शेतीला काय लागतं ते माहीत आहे. व्हेरी गुड, छान. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर या ठिकाणी कमेंटमध्ये टाईप केलेलं आहे. वहीमध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी लिहून घेत आहेत आणि दिवसभरामध्ये जे काही मी उतार्यांचे व्हिडिओ पाठवत आहे त्यांचे प्रश्नोत्तरसुद्धा 500पेक्षा जास्त विद्यार्थी आपल्याला पाठवत आहेत. Very good. चला सार्थक, खूप छान. बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर कमेंटमध्ये दिलेलं आहे, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. कारखाना सुरू करण्यासाठी कोणाची मंजुरी आवश्यक असते? पर्याय क्रमांक सी सरकारची. हे उत्तर अगदी बरोबर आहे. अधिकाऱ्याची, समाजाची किंवा देशाची नाही, तर सरकारची मंजुरी आवश्यक असते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर दिलेलं आहे, त्यांचे अभिनंदन. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, कारखाना यशस्वीतेसाठी कोण सहकार्य करणार आहे? पर्याय ए अधिकारी, कर्मचारी, देश आणि सरकार.
चला, अगदी सोपा प्रश्न आहे, परंतु कन्फ्यूज होऊन जाण्याची आवश्यकता नाही. चला, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. ओके, चला श्रेया, वीरेंद्र, चला देवेंद्र शिंदे 1, श्रेया, श्राव्या, ओके. चला पवार, इमोजी टाकू नका, हॅपी टीचर्स डे, धुमाळ बेटा. चला Prithviraj, Shreya, Nikita, Arushi, okay. Prithviraj, Virendra, Yash, very good. चला पोरे, युवराज, खूप छान. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलंय, कोणी ए म्हणत आहे. ओके ओके, चला शेंडगे, श्राव्या, रितेश, युवराज, खूप वेगाने तुमची उत्तरं कमेंट येत आहे, त्यामुळे सगळ्यांचंच प्रत्येक प्रश्नाच्या वेळी नाव घेणं शक्य नसतं आणि म्हणून तुम्ही उत्तर लिहित चला, तुमच्या कमेंट या ठिकाणी रेकॉर्ड होत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे, कारण कारखाना यशस्वीतेसाठी जेव्हा अधिकाऱ्यांनी भेट दिली तेव्हा कारखाना यशस्वीतेसाठी आवश्यक ते आणि पाहिजे ते सहकार्य करण्याचे आनंदाने कोण मान्य केले तर अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनाही, देशांनाही किंवा सरकारनाही. सरकार कारखाना सुरुवात करण्यास मंजुरी देत असते. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर, प्रश्न चौथा, आपला देश स्वावलंबी झाला. पर्याय ए कारखान्यासाठी, अन्नधान्यासाठी, खतांसाठी, अधिकाऱ्यांसाठी. अगदी सोपा प्रश्न. ओके, देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक 2. ओके, आयुष शिंदे 2. चला सार्थक, ओके, भाग्यश्री. चला सार्थक शिंदे पण आहे, दुसरीचा विद्यार्थी आहे. सर तुम्हाला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. एज्युकेशन नाव लिहा बेटा, धन्यवाद. चला संपदा, व्हेरी गुड बेटा, खूप छान, नियमितपणे अभ्यास करताय आणि संपदाचे अक्षर खूप छान आहे. जवळ तिच्या दहावीच्या मुलासारखं अक्षर आहे, अगदीच छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. स्वर तुलसे, संजीवनी, ओके. चला Srushti, Shreya, Yuvraj, Virendra, okay, very good. Anushka, Prithviraj, खूप छान. युवराज, सार्थक, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 2 किंवा बी हे उत्तर निवडलेलं आहे आणि ते अगदी बरोबर आहे. आपला देश स्वावलंबी झाला तर तो अन्नधान्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्ह क्लासमधील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, कारखान्याचे ध्येय काय आहे? पर्याय ए उच्च प्रतीचा माल पुरवणे, बी उच्च प्रतीची साखर पुरवणे, सी उच्च प्रतीचे खत पुरवणे आणि डी वरील सर्व. चला देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक 3, आयुष शिंदे पर्याय क्रमांक 3. बरं ठीक आहे, बघूया आपण शेवटी उत्तर पाहणार आहोत. श्रेया, युवराज, अनुज, यश, नेहा, समृद्धी पवार, ओके, ओमकार, ओम, चला ओम नारायण चेके, चला युवराज, व्हेरी गुड बेटा, ईश्वरी, अंतरे एकच वेळेस उत्तर लिहा बेटा. आविष्का, युवराज, शिवम, कपिल, पृथ्वीराज सर तुम्हाला शिक्षक दिनाच्या ओके जान्हवी आगलावे धन्यवाद बेटा. चला तुम्ही सुद्धा आमचे गुरु आहात, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. तुमच्याकडनं सुद्धा आम्हाला खूप काही शिकायला मिळतं. चला कुणाल पतंगे व्हेरी गुड. दोन डोने, यशवंत, सार्थक जोगदंड, चला सार्थक शिंदे पण आहे. चला पृथ्वीराज, चला संस्कृती, आयुष, आयुष भंडारी, पल्लवी, पृथ्वीराज, सोहम बेटा नाव लिहा, कुशल, तुलसे, आगलावे, श्रेयश व्हेरी गुड, प्रसेनजीत खूप छान, मयंक व्हेरी गुड बेटा. चला सर 3 हे उत्तर राईट आहे. ओके ओके ठीक आहे बेटा. चला 3 बरोबर आहे, पर्याय क्रमांक सी. चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर. कारखान्याचे ध्येय काय आहे? उच्च प्रतीचे खत पुरवणे हे त्यांचे ध्येय आहे. साखर कारखाना नव्हता तो, किंवा उच्च प्रतीचा माल म्हणजे कोणता माल हा सांगितला नाही आणि वरील सर्व होऊ शकणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो आज आपण या ठिकाणी उतारा क्रमांक 253 आणि 254 अशी 2 उतारे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो आज ठीक 10 वाजता आपल्या ग्रुपवर चाचणी क्रमांक 2 टाकली जाईल, ती तुम्ही सोडवा, इतर विद्यार्थी मित्रांना सुद्धा पाठवा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि शेअर करा. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उजव्या कोपऱ्यामध्ये खाली लाल बटन सबस्क्राईबचं दिसत असेल, ब्लॅक दिसत असेल तर काही करण्याची आवश्यकता नाही, आणि लाल दिसत असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो आपण आता या ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया दुपारी शिष्यवृत्तीच्या क्लासमध्ये. Good bye, have a nice day.